संगीता वानखेडे. खरं तर आता हे भाऊ इथं उभा टाकले, त्यांनी काय सांगितलं, तिचं नावच घेऊ नका, तिची पात्रताच नाही. अगदी बरोबर आहे त्यांचं. एक नंबरची टाकून दिलेली घाणेरडी बाई आहे ही. बारसकर सारखा नालायक बलात्कारी विनयभंगी माणूस दादावरती आरोप करतोय. काय आरोप करते? याला काही कळतच नाही, याला काही कायद्याचं नॉलेजच नाही, ह्यानं काय केलं? अरे मूर्खा, जे मनोज दादाने केलं ते आतापर्यंत कुणीच केलं नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे या मूर्खाला अजय बारसकरला बोलवायला कोण लावतंय? कोण लावतंय? छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस. कालचं जे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन झालं होतं, ते रास्ता रोको आंदोलन करत असताना मराठा समाजाला टार्गेट आणि आंदोलन, रास्ता रोको आंदोलन चिरडवून टाकण्याचा प्रयत्न या सरकारने केला होता. अनेक ठिकाणी त्या ठिकाणचे जे SP होते त्या SP ला आदेश दिले होते, CP ला आदेश दिले होते, PI ला आदेश दिले होते, इव्हन तालुक्यामधल्या सुद्धा PSI असतील, PI असतील, त्यांना आदेश दिले होते. कुठल्याही पद्धतीनं मराठ्याचं हे आंदोलन चिरडून गेलं पाहिजे. आणि मग जेव्हा हे आंदोलन चालू होतं तेव्हा तुम्ही पाहिलं असेल, आतापर्यंतचे मराठा समाजाने कोणतंही आंदोलन हे शांततेत केलंय, कधीही गालबोट लागलेलं नाही. आणि कालचं पण आंदोलन हे शांततेत होतं.
तरी काल आमच्यावर केसेस झाल्या.
परंतु यांना मोडीत काढण्यासाठी प्रत्येक ठिकाणी, अहो तुम्ही बघा, मराठा समाज हा मनोज दादाचं किती ऐकतो, तुम्ही बघितलंय. काल त्यांनी एक घोषणा केली होती आणि विनंती केली होती की ज्यांचे लग्न आहेत, कारण कालच्या तारखा होता, ज्यांचे लग्न आहेत त्या लग्न थोडंसं मुहूर्त संध्याकाळचा घ्या, जेणेकरून नवरा नवरीला आशीर्वाद पण देतील आणि लोक पण येतील. ते तर तुम्ही ऐकल्याबरोबर दोन ठिकाणी महाराष्ट्रात, एक उस्मानाबाद आणि दुसरीकडं वाशी या ठिकाणी स्वतः नवरा नवरी येऊन ते आंदोलनामध्ये बसले होते. म्हणजे किती मोठं यश आहे हे. मग हे जर नवरा नवरी जर तिथे येतात, लोक जर येतात, तर मग हा माणूस हा कुठल्याही पद्धतीनं हटत नाही किंवा मराठा समाज या माणसाच्या पाठीमागे आहे. आणि काय असतं तुम्हाला सांगते, एखादा योद्धा जेव्हा रणांगणामध्ये हार मानत नाही तेव्हा त्याला चहूबाजूनं घेरलं जातं आणि त्याला संपवण्याचा प्रयत्न करतात. मनोज दादांनी आता जे तुम्ही बोललात की मनोज दादांनी असं का केलं, हे एका दिवसाचं आहे का हो? तुम्ही लक्षात घ्या, आज किती दिवसापासून, आज 16वा दिवस आहे, 16वा का 17वा दिवस आहे आज मनोज दादाचा उपाशी पोटात अन्न नाही अशा अवस्थेमध्ये दादा इथं बसलेले आहेत. हे बसलेले असताना ते हटत नाहीयेत. त्यांनी जाणून बुजून 10% आरक्षण दिलं, ते 10% आरक्षण मान्य नाही. त्यांना असं वाटलं की हा बाबा 10% मान्य करेल आणि मराठा समाज पेढे वाटेल गो आणि त्याच्यानंतर काय गुलाल उधळेल, पण तेही समज झालं नाही. आणि मग त्यांना असं वाटलं की आता हा ऐकत नाही, याला आपण संपवलं पाहिजे. म्हणून त्यांनी जे आमच्या आंदोलनामध्ये कधीच आले नाहीत, कुठल्याही याच्यामध्ये सामील झाले नाहीत, अशा कोल्या कुत्र्यांना ह्यांनी उभं केलं आणि त्यांच्या मार्फत दादावरती आरोप करायला चालू केले. कोणते आरोप आणि कोण आरोप करावं?
जे एक सांग, स्वतःकडे स्वतः बोट दाखवून बघा की तुम्ही जर स्वच्छ असाल आणि तुम्ही जर निर्मळ असाल तर तुम्ही दुसऱ्यावरती आरोप करा. बारसकर सारखा नालायक बलात्कारी विनयभंगी माणूस दादावरती आरोप करतोय. काय आरोप करते? याला काही कळतच नाही, याला काही कायद्याचं नॉलेजच नाही, ह्यानं काय केलं? अरे मूर्खा, जे मनोज दादानी केलं ते आतापर्यंत कुणीच केलं नाही. जे मनोज दादाला सरकारला काय मागायचं ते जे कळालं ते कुणालाच कळालं नाही. म्हणून मग काही लोकांना ज्यांनी टू व्हीलर वरती आले होते ते आज फॉर्च्युनर मध्ये फिरतायत. मॅनेज होणारे लोकांची दुकानदारी बंद पडली आणि मग त्याच्यातलंच हे कुणीतरी उठलंय आणि त्याला सरकारने पैसे दिलेत आणि दादावरती आरोप करायला चालू केले. याला काही कळत नाही. जे कळतंय सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे मनोज दादाला या ठिकाणी काय कळतं. दादाला कळतंय म्हणून आज 56 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्यात. गावामध्ये कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी भेटायला चालू झालंय. त्यासोबत आज हे जे 10% दिले हे 10% आम्हाला मान्य नाही. त्यामुळे या देवेंद्र फडणवीसला असं वाटायला लागलंय की आता हा माणूस माझी जी प्रतिमा होती ती प्रतिमा क्लीन करायची सोडून आता माझी प्रतिमा मलिन होते, म्हणून हे जे षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी रचलेलं आहे त्या षडयंत्राला आमचा मराठा समाज बळी पडणार नाही. आणि त्रास झाला त्यांना की आपण एवढं प्रामाणिकपणे समाजासाठी करतोय पण हे माझ्यावरती आरोप करतायत, म्हणून त्रास दादाला होतोय. आणि आजचा हा जो प्रकार झालेला आहे, खरं तर मला या ठिकाणी सांगायचंय मराठा समाजाला आणि दादाला, दादा कोण कितीही आरोप तुमच्यावरती करू दे, कोण काहीही बोलू दे, आमचा तुमच्यावरती विश्वास आहे. तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही निष्कलंक आहात, तुम्ही मॅनेज न होणारे आहात, तुम्ही कधीही मॅनेज झाला नाहीत. आणि लक्षात घ्या, आज हे जे दादाचं जे आंदोलन आहे ते एक दिवसाचं आंदोलन नाही, गेली 22 वर्षापासून हा प्रामाणिकपणे आंदोलन करतोय. ह्या देवेंद्र फडणवीसची कूटनीती आहे, बामणी नीती आहे. अगोदर पासूनच अनाजी पंतांनी छत्रपती शिवाजी महाराजापासून अनाजी पंत आम्हाला वाटलं होतं मेला, पण अनाजी पंत मेला नाही. आणि ही देवेंद्र फडणवीसच्या मध्ये अनाजी पंत आहे. पूर्वीपासून छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुद्धा घराघरामध्ये भांडणं लावले होते. तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या दोन पत्नी होत्या, पुतळाबाई आणि सोयराबाई होत्या, या दोघ, आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज झाले आणि मग त्या सोयराबाईला त्या ठिकाणी आमिष दिलं आणि तिला सांगितलं राजा रामाला राजावर गादीवरती बसव. का बसव? कारण राजा रामाला गादीवर बसवायचं आणि आपण राज्य करायचं. तेच कूट विचार, तीच कूटनीती हे देवेंद्र फडणवीस करतोय. काय करतोय तो? काय करतोय तो? आमच्याच मधले मराठे फोडतोय, आमच्याच मधले मराठे तिकडे नेतोय, ईडीची भीती दाखवतोय आणि त्या लोकांना तिकडे नेऊन आमच्यावरच या ठिकाणी बेछूट आरोप करायला चालू करतोय. परंतु मला सांगायचंय देवेंद्र फडणवीस साहेब, एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातला मराठा तुमच्या या बामणी काव्याला भिणारा नाही, बळी जाणारा नाही. तुम्ही कितीही आरोप करा, तुम्ही काही करा, मराठा हटणारा नाही.
मराठा हा हटत नाही. एकदा जर मराठा पेटला तर तो विजत नाही आणि आता मराठा पेटलाय. फक्त मला या ठिकाणी सांगायचंय, आज मनोज दादा जरांगे पाटील या स्टेजवरून उठून गेलेत. त्यांचं तुम्ही चेहरा बघितला असेल, एकदम त्यांचा चेहरा पूर्णपणे कलर बदललाय, पोटात अन्न नाही. त्यांना मनोज दादाला जर काही झालं तर या देवेंद्र फडणवीसला नाही तर कोणत्याही मंत्र्याला आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. पहिला आमचं टार्गेट असेल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित दादा पवार. खरं तर आमचेच गद्दार आहेत. हा छग्या लक्षात घ्या बाबांनो, आपला दुश्मन हा देवेंद्र फडणवीस पेक्षा सुद्धा आपले हे मराठे आपले दुश्मन आहेत. छग्या कुणाकडून आहे हो? छगन भुजबळ कुणाकडून आहे? कोणत्या पक्षात आहे? हा छगन भुजबळ ज्या वेळेला एवढा आरोप करतोय मराठ्यांना मिळू नये म्हणून मेळावे घेतोय, त्यावेळेला अजितदादा सांगू शकत नाहीत, अजितदादा बोलू शकत नाहीत. अजितदादांनी जर सांगितलं तुम्ही बोलायचं नाही, एक शब्द हा छगन भुजबळ बोलणार नाही. परंतु यांना बोलायचं नाही, कारण या मराठ्यांना आमचेच मराठे शिकले नाही पाहिजे, आमचेच मराठे मोठे नाही झाले पाहिजे. कारण आमचे जर मराठ्यांचे लेकरं जर शिकले तर यांचे झेंडे कोण घेईल, यांचा जय जयकार कोण करल? आणि यांच्यासाठी दादा चा विजय असो, काय भैयाचा विजय असो, कोण म्हणाल आमचे लेकरं शिकू नये, ह्यांनीच मोठं हो, यांचा जय जयकार करावा म्हणून आमच्यातलेच लोक हे करत आहेत. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की बाबानो, जर आता मनोज दादाला जर काही झालं तर तुम्हाला मनोज दादाची भगिनी म्हणून आणि महाराष्ट्रातल्या महिला मिळून तुम्हाला सांगतो, तुम्हाला ठेसून काढल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. संगीता वानखेडे, खरं तर आता हे भाऊ इथं उभा टाकले, त्यांनी काय सांगितलं, तिचं नावच घेऊ नका, तिची पात्रताच नाही. अगदी बरोबर आहे त्यांचं, खरंच तिची पात्रता नाही आणि तिची लायकी नाही. ती कोण महिला आहे? तिनं कधी आतापर्यंत मराठा आरक्षणामध्ये कधी कुठल्या मराठा समाजासाठी ती कुठले आली का आंदोलनाला? कुठं तिनं उपोषण केलंय का? कुणी बघितलंय का हो तिला?
कधीच नाही पाहिलेलं.
कुठं बघितलंय का तुम्ही? कुठंच बघितलं नाही.
नाही नाही नाही.
एक लक्षात घ्या, तिला सुद्धा. आणि हे देवेंद्र फडणवीस कुणाला बाहेर काढतात? जे टाकून दिलेले आहेत, एक नंबरची टाकून दिलेली घाणेरडी बाई आहे ही. बाई म्हणायला सुद्धा लाज वाटते, लाज.
लाज वाटते आम्हाला त्या बाईला बाई म्हणायची सुद्धा.
काय बोलते ती, काय आरोप करते हो, काय करते? अहो पत्रकारांनी एक प्रश्न विचारला मीडियाच्या समोर की मॅडम तुम्हाला काय वाटतंय की सगळे सोयऱ्यांचा जे अध्यादेश आहे, अधिसूचना, त्याचा अंमलबजावणी होईल का? ती काय सांगितली हो? मला काय माहितीये, मी सातवी हाफ पास आहे. अहो सातवी हाफ काय, सातवी हाफ पास का सातवी हाफ नापास काय असतं हो? हा सातवी हात नापास माहितीये कुणाला?
नाही नाही.
हा सातवी हाफ नापास. आणि ती बाई दादावरती आरोप करते.
आणि काय आरोप करते, याला काही कळतच नाही. हा मॅनेज झाला, हा काय आणखीन काय तिने आरोप केलाय, दुसरा काय आरोप केलाय तिने? बंद दाराआड चर्चा. नालायक बाई, बंद दाराआड चर्चा करणारा मनोज दादा जरांगे पाटील नाही. मनोज दादा जरांगे पाटलांनी कधीही बंद दाराआड चर्चा केली नाही, हे तुमच्या सगळ्या मीडियाला माहिती आहे.
सगळ्यांना मीडियांना माहिती आहे.
आतापर्यंत जे काही बोललं दादानी ते सगळं तुमच्या कॅमेऱ्याच्या समोर बोललंय, सगळं तुमच्या समोर बघितलंय. आतापर्यंत महाराष्ट्रातला नव्हे देशातला इतका पारदर्शक जर कुणी असेल तर ते फक्त आमचे मनोज दादा जरांगे पाटील आहेत. जे ती बंद दाराआड चर्चा असं ती ज्या वेळेला बोलली त्यावेळेला तिला मला सांगायचंय, वाशीच्या या ठिकाणी आम्ही स्वतः तिथं होतो. 300 250 ते 300 लोक मराठा समाजाचे त्या ठिकाणी होते.
होतो आम्ही.
दादा त्या ठिकाणी थोडस खावं म्हणून हातावरती भाकर खात होते. त्यावेळेला ते काही अधिकारी आहेत ते दादांना भेटायला आले होते. शिष्टमंडळ आलं नव्हतं, अधिकारी आले होते. आणि अधिकाऱ्यांनी आल्यानंतर ते तिथं बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला दादांनी सांगितलं, बाबा मी थोडं खायलोय, मला खाऊ द्या, खाल्ल्यानंतर आपण बोलू. पण त्यावेळेला त्या अधिकाऱ्याने सांगितलं, नाही बाबा, तुमचा बाहेर समाज बसलाय आणि तुमचा समाज बघून आम्हाला भीती वाटते, आम्हाला इथंच बोलू द्या. ठीक आहे, काय बोलायचं ते समोर बोला. जे काय बोलले दादांनी ते आमच्या समोर बोललेत. आणि काय बोलले तो, हे बघा, हे जी आर आहे ह्याच्यामध्ये हे असं आहे, याच्या पलीकडे काही नाही. आणि ते तर दादांनी सतत जनतेला समोर, महाराष्ट्राच्या समोर वाचून दाखवले. तेच दादा बोललेत. हे जे काही आरोप करतायत हे ह्यांचा बोलविता धनी कोण आहे कळालं ना तुम्हाला? कालचं अधिवेशनामध्ये बांधवांनो लक्षात घ्या, ह्यांचा ह्यांची किती कूटनीती आहे. कालचं जे अधिवेशन मुख्यमंत्र्यांनी बोलवलं होतं त्या अधिवेशनामध्ये फक्त एकटे मुख्यमंत्री बोलले, बाकी कुणी बोललं नाही. देवेंद्र फडणवीस उठून मधले एकमतानी झाले, त्याच्यानंतर विजय वडेट्टीवारनी म्हणले एकमतानी झाले, आणि मध्ये छगन भुजबळ उठले. छगन भुजबळच कसे काय उठले? बरं, छगन भुजबळ उठून काय म्हणतात? छगन भुजबळनी उठून काय बोलले? या अजय बारसकर महाराजाचं नाव घेतलं. अजय बारसकर कळाला कसा या माणसाला? छगन भुजबळला ज्या दिवशी अधिवेशन होतं त्या दिवशी अजय बारसकर माहिती कसा झाला, हे लक्षात घ्या. म्हणजे या मूर्खाला अजय बारसकरला बोलवायला कोण लावतंय? कोण लावतंय? छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस. एक लक्षात घ्या, ज्या माणसाला कधीही तो कीर्तनकार म्हणतोय, कसला कीर्तन ऐक, कधी त्यांनी कीर्तन केले का? कुठल्या युट्यूब वरती त्याचे कीर्तन आलेत का? देहूच्या महाराजांनी सुद्धा तिथल्या संस्था जे संस्थापक आहेत तिथले जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की याचा आणि देहूचा संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या या संस्थांचा काही संबंध नाही.
शेवटच्या क्षणाला काय झालं, सतत सतत जेव्हा काय असतं, एखादा माणूस कधीच काही केलं नाही, तो समाजासाठी करतोय, स्वतःचा स्वार्थ या माणसाला काहीच नाही. एक लक्षात घ्या, मनोज दादा उपोषणाला बसल्यापासून त्यांना मॅनेज करण्यासाठी किती प्रयत्न झाले असतील, अनेक प्रलोभनं दादाला दिली असतील, ते हटले नाहीत.
किती प्रयत्न, अनेक कितीतरी डाव टाकले.
अनेक अनेक प्रकारे त्यांना हे केलं, पण ज्या वेळेला त्यांच्यावरती जे काही केलंच नाही ते जेव्हा आरोप होतात तेव्हा माणूस म्हणून माणसाला कुठंतरी राग येत असतो. आणि मी माझ्या समाजासाठी एवढं करतोय आणि माणसं हे फुटत आहेत, खोटे आरोप करतायत. देवेंद्र फडणवीसला मारायचंय, मग ना असं मरत नाही ना, कसं तरी ह्याला मारायचंय, मग बाबा तू मला मारणार आहेस ना, मग मी तुझ्यापाशीच मरतो, चल. या दृष्टीतून खरं तर दादा त्या तिकडे गेलेले आहेत. हे जे आरोप करत आहे त्या आरोपाला वैतागून काय असतं एक लक्षात घ्या तुम्ही, आपण जर सकाळचं वेळ असेल, थोडं वेळ जर झाला ना जेवायला, आपणाला अंग थरथर कापतं आणि आपण लगेच आपल्या घरातल्याच बायकोला रोज जी करते गरम गरम खाऊ घालते तिलाच म्हणतो केले नाहीस का तू लवकर, काय झालं मला जायचंय. अहो आज किती दिवस झालो पोटाचा कण नाही अन्नामध्ये, राग येणार नाही का? जो प्रामाणिक असतो त्याला राग येत असतो आणि त्या राग आल्यामुळं आणि बिनाकामी जे काही आरोप, जे कधीच काही केलं नाही ते आरोप केल्यामुळं मनोज दादाला राग आला आणि मी इथं मरणार नाही, समाजासाठी गेलं तर गेलं म्हणून सह्याद्री तुझ्या त्या सागर बंगल्यावरती येऊन मरतो, मार मला काय मारायचं ते, म्हणून दादा या ठिकाणी उठून. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, योद्धा जेव्हा हरत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचे प्रयत्न केले जातात.
बदनाम केलं जातं.
अनेक प्रकारे बदनाम करण्याचे प्रयत्न, हे षडयंत्र दादाच्या बाजूने या ठिकाणी होत आहेत. तरीही प्रत्येक षडयंत्र रचलेला जो षडयंत्र आहे तो षडयंत्र त्यांचा संपून जात आहे, त्या षडयंत्राला ते बळी पडत नाहीत. ते मराठा समाजाला तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. जेवढं ते आमच्या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत तेवढा आमचा समाज एकत्र येत आहे आणि आमचा समाज जोपर्यंत एक आहे तोपर्यंत हा देवेंद्र फडणवीस काही करत नाही. म्हणून आज आता दादांनी सांगितलं, दादासोबत जे काही इथले अगोदरपासूनचे जे काही लोक होते आता त्यांना नावं लक्षात आलेत. जवळचे लोक जेव्हा आपल्या सोबत राहतात, आपल्या सोबत सगळं काही करू लागतात आणि तेच लोक जेव्हा फुटतात त्यावेळेला त्रास होतो. आणि हे जे काही षडयंत्र त्यांचं चांगलं चाललेलं आहे दादाला बदनाम करण्याचं, हे षडयंत्र आता या ठिकाणी चालू आहे.